पंजाबमध्ये आलेल्या पुरामुळे लोकांची घरं उद्ध्वस्त झाले, गुरंढोरं वाहून चालले आहेत आणि आतापर्यंत एकोणतीस जणांचा मृत्यू झालाय. गेले काही दिवस पंजाबमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती खूपच गंभीर आहे.
गेल्या वर्षी सुद्धा आपण पूर पाहिला होता, पण या वर्षीची परिस्थिती खूपच बिकट आहे.
सतत पडणाऱ्या पावसामुळे पंजाबमध्ये सतलज, बियास, रावी आणि घग्गर या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे, ज्यामुळे डॅम्स ओव्हरफ्लो झाले.
अशा परिस्थितीत जर डॅममधील पाणी सोडलं नाही तर पूर्ण डॅम तुटण्याची शक्यता आहे.
म्हणूनच डॅममधील पाणी सोडण्यात आलं, जे पाणी पुढे शहरांमध्ये आणि गावामध्ये शिरलं. आज पंजाबमधील अनेक कुटुंब बेघर झाले. त्यांची शेती, त्यांचं घर, त्यांची स्वतःची नातेवाईक सगळं काही या पाण्यामध्ये वाहून गेलंय. अनेक ठिकाणी रस्ते पूर्णपणे बंद झाले आहेत, त्यामुळे मदत पोहोचवणं खूपच कठीण आहे. शेतीचं तर खूप मोठं नुकसान झालं आहे, त्यामुळे पूर ओसरल्यावरही पिकांची स्थिती काय असेल याबद्दल शेतकरी खूपच चिंतेत आहे.
पण या संकटाच्या काळामध्ये पंजाबमधील लोक एकमेकांना खूपच मदत करत आहेत.
गुरुद्वारामध्ये लंगर सुरू आहे, जिथे पूरग्रस्तांना जेवण दिलं जात आहे. पंजाब सरकार आणि एनडीआरएफ टीम बचाव कार्य करत आहेत आणि लोकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवत आहेत.
माणूस गेल्या कित्येक वर्षापासून निसर्गाची वाट लावत चालला आहे आणि त्याचं प्रत्युत्तर आता निसर्ग देखील देत आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.